Find the square root of nine lakh seventy four thousand one hundred sixty nine. सर्वात आधी स्वरा आपण काय करू? जोड्या लावू. जोड्या लावा मग. चला, सिक्स्टी नाईन, फॉर्टी वन आणि Ninety सेवन.
Ninety seven.
मग काय करू स्वरा? अक्षरा?
Teacher, मी
हां, सांग.
नाईनचा स्क्वेअर रूट घेऊ म्हणजे
नाईनचा नाही, नाईन्टी सेवनचा. नाईन्टी सेवन किंवा त्याच्यापेक्षा छोटा नंबर हा स्क्वेअर यायला हवा.
nine eighty one eight nine nine
हा स्क्वेअर यायला हवा इथं. मग नाईन नाईन जा एटी वन, इथं प्लस नाईन करायचा, इथं एटीन आणि seven minus one six,
one. Eight six
Six.
nine minus eight one,
One.
one
nine plus nine eighteen. आणि इथं मी जागा का सोडली आहे? इथं एक बॉक्स येईल आणि इथं एक बॉक्स येईल.
वरती
आता परत हा जो फॉर्टी वन नंबर आहे तो याला त्याला आपण खाली घेऊ.
खाली.
मग असा नंबर शोधायचा की त्याचं multiplication one six four one किंवा मग त्याच्यापेक्षा छोटा नंबर यायला हवा.
Teacher, one five zero four.
One five zero four. मग कुठला नंबर घेऊ मी इथं?
One five zero four.
अरे, एट नंबर घेऊ ना. एट एट जा
Eight eight exam sixteen.
eight eight जा sixty four, eight eight जा sixty four plus six seventy, eight one जा eight, eight plus seven fifteen.
Fifteen.
Shiva, क्या चल रहा है? One five zero four. आणि इथं कुठला नंबर घेऊ? एट आणि एट. मग one six four one minus one five zero four किती येतात Aryan?
काय teacher? One six four.
One six four one minus one five zero four.
Teacher, one three nine.
बरोबर आहे.
पुढे जातात ते.
किती येत आहे?
One one thirty seven.
One thirty seven. हा सिक्स्टी नाईन आपल्याला इथं
Aditi मध्ये.
खाली घेऊन यायचा आहे. आता हा जो एट आहे तो प्लस एट करायचा. ठीक आहे. One eighty eight plus eight one ninety six. आणि इथं एक बॉक्स करायचा, इथं एक बॉक्स करायचा. आता यांचा multiplication one nine six box multiply by box, हा नंबर यायला पाहिजे one three seven six nine. One one जा येईल का? नाही. टू टू जा नाही. थ्री थ्री जा थ्री थ्री जा येईल का? थ्री थ्री जा नाईन येतो ना?
हां.
हां, मग थ्री सिक्स जा एटीन, पण इथे एट नाही येते. मग काय करू? पुढचा नंबर घेऊ. फोर ने येणार, फाय ने येणार, सिक्स ने येणार, डायरेक्ट सेवन नंबर घेऊ आपण. सेवन सेवन जा forty nine, seven six जा forty two plus four forty six, seven nine जा sixty three, sixty four, sixty five, sixty six, sixty seven, seven one जा seven, seven plus six thirteen.
Six. Thirteen.
मग आता one three seven six nine यांचं सबट्रॅक्शन करायचं. कुठला नंबर घेतला आपण?
Seven.
सेवन आणि सेवन, म्हणजेच काय? नाईन हंड्रेड एटी सेवनचा जो स्क्वेअर आहे तो आहे nine seven four one six nine. This is our answer.